प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या विभागीय क्रीडा महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन मैदानी स्पर्धेतून खेळाडूंचा आत्मविश्वास वाढतो, प्र. कुलगुरू डॉ. जोगेंद्रसिंह बिसेन यांचे प्रतिपादन. शरीर सुदृढ राखण्यासाठी खेळ किती महत्त्वाचा आहे हे अधोरेखित करताना यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे प्र. कुलगुरू डॉ. जोगेंद्रसिंह बिसेन यांनी मैदानी स्पर्धांमुळे खेळाडूंची निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वाढतो असे प्रतिपादन केले. सायन्स महाविद्यालय येथे नांदेड विभागीय केंद्राच्या वतीने आयोजित विभागीय क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुक्त विद्यापीठाचे वित्त अधिकारी डॉ. गोविंद कतलाकुटे यांच्यासह प्राचार्य डॉ. लक्ष्मण शिंदे, विभागीय केंद्राचे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉ. यशवंत कलेपवार आणि प्राचार्य डॉ. पठाडे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना कुलगुरू डॉ. जोगेंद्रसिंह बिसेन यांनी नमूद केले, धोरणात विविध खेळांना महत्त्व देण्यात आले आहे. मुक्त विद्यापीठातील स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंना विद्यापीठ स्तरावरून सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, तसेच त्यांना पुरस्कारानेही सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी प्रास्ताविकात वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉ. यशवंत कलेपवार म्हणाले की, मुक्त विद्यापीठाने आयोजित केलेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि आगामी झोन आणि आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धांमध्ये मुक्त विद्यापीठाचा नावलौकिक वाढवावा. या विभागीय क्रीडा महोत्सवात नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या चार जिल्ह्यांतील स्पर्धक खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या महोत्सवात सांघिक खेळ, वैयक्तिक खेळ, धावण्याच्या स्पर्धा, सांघिक धावण्याच्या स्पर्धा, फेकिंगचे स्पर्धा प्रकार, उडीचे स्पर्धा प्रकार आदी विविध क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला होता. क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी शेखर जगताप, दिलीप थोरात, विकास पावडे, आईन्स्टाईन मुंडे, माधव वैद्य, नागनाथ टोणगे आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ. जी. जी. शिंदे यांनी केले, तर आभार नितेश देशमाने यांनी मानले.
ज्यांनी आम्हाला एका शब्दावर मैदान आणि हा इंडोर उपलब्ध करून दिले, असे सर्वांना सहकार्य करणारे आमचे मित्र डॉक्टर शिंदे सर प्राचार्य, तसेच हिंगोली महाविद्यालयाचे पठाडे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पठाडे सर यांनी विद्यार्थ्यासमोर प्राचार्य एकटा येणारे हे पहिले प्राचार्य आहेत. कोणी केंद्र संयोजकाला कोणत्या प्राध्यापकांना पाठवून देतात, आवर्जून या स्पर्धेला आले, त्यांचे मी शब्द स्वागत करतो. मित्र, तुमच्यासाठी, तुमच्या मागणीसाठी संपूर्ण विद्यापीठ इथं आलेलं आहे. काय मागणी करायची आहे ते विद्यार्थी मागू शकता. आपल्या सर्वांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि विद्यापीठाचा नावलौकिक होण्यासाठी आपण विद्यार्थी प्रयत्न करा असे आमची अपेक्षा आहे. कालच एक प्रसंग सांगतो. दरवर्षीप्रमाणे विद्यापीठाने आमच्या क्रीडा प्राध्यापक पंचांना आम्ही छोटस मानधन देत होतो. माननीय फायनान्स ऑफिसरला मी विनंती केली, सर हे मानधन हे अल्प प्रमाणात आहे, आमचे पंच दिवसभर काम करतात, फक्त खेळाडू ओरिजिनल असल्यामुळे एवढ्या कमी याच्यामध्ये प्रेमापोटी काम करतात, तर त्यांचं मानधन वाढवून देण्यात यावं म्हणून त्यांनी 2 मिनिटांमध्ये ते मान्य केलेलं. त्यांचे मी आभार व्यक्त करतो या प्रास्ताविक भाषणामध्ये. आणि विद्यार्थ्यांना पण बोलत बोलत प्रकुलगुरू साहेबांनी आम्हाला आदेश केले, विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन करा की जेणेकरून आपल्या विद्यापीठातील विद्यार्थी अखिल भारतीय विद्यापीठ पातळीवर काम करतील असं पोराचं सिलेक्शन करा, त्यांना चांगली कोचिंग द्या, पैशाला कुठे कमी पडणार नाही असं त्यांनी खात्री दिलेली आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, आपण त्यांच्या आव्हानाला, त्यांनी तर तुम्हाला मार्गदर्शन करतील, परंतु प्रास्ताविक या नात्यानं मी तुम्हाला सांगतो की आम्ही ज्या ज्या वेळेस आव्हान करतो त्या त्यावेळेस आपल्या सहकार्याची अपेक्षा असते. विद्यार्थी केंद्रबिंदू समजून विद्यापीठ हे काम करीत असते. विद्यापीठाच्या प्रकुलगुरू, कुलगुरू, विद्याधिकारी, कुलसचिव यांच्या आदेशाने आम्ही काम करतो. वरिष्ठ सर्व आम्हाला सहकार्य करतात, फक्त कमतरता पडते खेळाडू. तुम्हाला सांगतोय, आमच्याकडे बजेट खूप आलेलं आहे, तुम्ही लोक येत नाही. येण्या जाण्याचे तिकीट, खाण्यापिण्याचे, रिक्षाचं पूर्ण आम्ही पैसे देतोय, पण विद्यार्थ्याचा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो, आपण कमी असाल, संख्यात्मक कमी असाल, पण गुणात्मक चांगले आहात याची मला ख्याती आहे. बरंच बोलायचं म्हणजे बराच वेळ लागेल. माननीय प्रकुलगुरू साहेबांना यशवंत कॉलेजला काही कार्यक्रमानिमित्त जायचं आहे, जास्त बोलत नाही. आपण माझे दोन शब्द ऐकला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर विराजमान महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर ए. पी. शिंदे सर, दुसरे सन्माननीय प्राचार्य कराडे सर, विद्यापीठाचे वित्त व लेखा अधिकारी आणि प्रभारी कुलसचिव आमचे मित्र डॉक्टर गोविंदजी कतलाकोटे सर, हा सर्व खेळाडूंचा संगम मार्गदर्शकांसह यांनी आयोजित केला ते विद्यापीठाच्या नांदेड विभागीय केंद्राचे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर कडेपवार सर, या सभागृहामध्ये उपस्थित माझे पूर्वीचे सर्व सहकारी आणि अत्यंत जीवाशी कंठस्थ असणारे सर्व गोविंदकर सर असतील, तुषार सिंग असतील, बालाजीराव असतील. बालाजीराव म्हणजे काय एकदम राग राग असतो कधी कधी, काय विचार तर तुम्ही काय ऐकत नाही आमचं, ते करावंच लागतं, काही कमी झालं पाहिजे. कोटे मॅडम आणि सर्व खेळाडू बंधू आणि भगिनी, माझ्या शब्दांकनाच्या प्रारंभी या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. मी मुळात शिक्षक आहे आणि शिक्षक बोलायला उभा राहिला की 50 मिनिटं तरी बोललं पाहिजे. उगाच वाटायचे का त्यांना की अरे विशेष जर आता मुक्त विद्यापीठाला गेले तर तेही शिक्षकाची जबाबदारी टाळायला लागली की काय. परंतु आज मी ती 50 मिनिटं घेणार नाही. त्याची दोन कारण आहेत. एक कारण असं आहे की यानंतर मला यशवंत महाविद्यालयामध्ये एका मुक्त विद्यापीठाच्याच कम्प्युटर लॅबच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय असा आहे की वरुण राजाची कधी अवकृपा होईल कुणावर ते सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या कामासाठी आले ना ते काम वेळेवर झालं पाहिजे, म्हणून मी आपला अधिक वेळ घेणार नाही. परंतु काही गोष्टी नमूद या ठिकाणी नक्कीच करेल. या ठिकाणी माझ्या आधी बोलत असताना काही गोष्टींचं सुतोवाच कटलाकुटे सरांनी केलंय. त्यांना आग्रह करून ते जरी विद्यापीठाकडे गेले होते तरी त्यांना आग्रह करून आम्ही इकडे बोलवलं, तर सर्व विद्यापीठाच्या नाड्या, आर्थिक नाड्या ह्या त्यांच्या हातात आहेत. त्याच्यामुळे त्यांनी आलं पाहिजे म्हणून त्यांना आम्ही सन्मान या ठिकाणी बोलला. ते तेवढं त्यांनी त्यांनी आदर राखून ते आले देखील, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी खेळात उतरणं हे कशासाठी आवश्यक आहे? तर क्रमांक 1, आपलं स्वतःचं शरीर हे त्याचं सुदृढ राहील. ठीक. दुसरा महत्वाचा विषय माझ्यासाठी हा आहे की खेळाच्या मैदानावर येणाऱ्या खेळाडूमध्ये काही गोष्टी ह्या आपोआप जन्माला येतात किंवा निर्माण होतात, विकसित होतात. कोणत्या असू शकतात? इथे तज्ज्ञ मंडळी सगळी त्यातली बसलेली आहे, ते कदाचित माझ्या मताशी सहमत होतील असं मला वाटतं. पहिला मुद्दा मी माझ्या वैयक्तिक स्वतःच्या अनुभवावरून हे बोलतोय. माझ्या दृष्टीनं पहिला विषय हा निर्माण होतो खेळाडूमध्ये, त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढतो. नंबर 2, जीवनामध्ये प्रश्न निर्माण झाले तर त्यासाठी संघर्षाची जिद्द त्याची निर्माण होते. नंबर 3, कुठल्याही प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर त्या परिस्थितीमध्ये ऐनवेळी निर्णय घेण्याची क्षमता, डिसिजन मेकिंग पॉवर. म्हणजे असं होत नाही की खेळाच्या मैदानामध्ये उतरला, कबड्डी खेळायला लागलाय आणि आता तीनच खेळाडू राहिलेले आहेत, सुपर टॅकल ऑन आहे, मग रेडर विचार करा सर्कस करू आता, जाऊ का मध्ये का नको जाऊ, थांबा जरा मी बालाचरला विचार घेतो. त्याला ती संधी नाही आहे. त्याला निर्णय स्वतःला घ्यायला लागेल की आता आपली ही कोणती रेड आहे, पहिलीच रेड असेल, थर्ड रेड मागच्याच रेडला झाली असेल तर अजून आपल्याकडे दोन रेड शिल्लक आहे, चिंता करण्याची गरज त्यामध्ये जास्त घुसायची गरज नाही आहे, कारण सुपर टॅकल आहे तर 2 पॉईंट अपोजिशनला जातील. हा निर्णय त्या खेळाडूला स्वतःच्या पातळीवर घ्यावा लागतो, ही डिसिजन मेकिंग पॉवर त्याची वाढते आहे. सरकारने देखील आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झाल्यामुळे आतापर्यंत ह्या सगळ्या अदर ऍक्टिव्हिटीज होत्या, आता हा करिक्युलमचा पार्ट झालेला आहे. प्रत्येक खेळाडूला आता CC चे प्रत्येक सेमिस्टरला 2-2 क्रेडिट मिळणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी त्याच्यात सहभागी झाला पाहिजे. यामध्ये चांगली अचिव्हमेंट झाली तर सरकारने, राज्य सरकार असेल नाही तर केंद्र सरकार असेल, मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्यांमध्ये आरक्षण देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे खेळाडूंसाठी. त्यामुळे खेळाडूंनी पुढे आलं पाहिजे. या सगळ्या गुणांच्या सोबत प्रामाणिकपणा त्याच्यात येतो, स्पोर्ट्स स्पिरिट त्याच्यात डेव्हलप होतं, सहकार्यांच्या सोबत कसं राहावं हा भावही त्याचा टीम स्पिरिट त्याचं डेव्हलप होतं. या सगळ्या गोष्टींसाठी तरुणांनी खेळाच्या मैदानात आलं पाहिजे असं माझं मत आहे. राहिला प्रश्न मुक्त विद्यापीठाचा, तर मुक्त विद्यापीठानं खेळाडूंसाठी खूप योजना सुरू केल्या आहेत, सर्वांसाठीच आहे. मुक्त विद्यापीठ हे सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे, केवळ विद्यार्थी हा केंद्रबिंदू असा विषय नाही आहे, तो प्रत्यक्षामध्ये त्याची आपण अंमलबजावणी करतो आहोत. जे खेळाडू यामध्ये यशस्वी होतील, म्हणजे उद्या तुमच्यापैकी जर कोणी विद्यापीठाच्या संघात असला, विद्यापीठाच्या संघातून तो वेस्ट झोनला गेला आणि वेस्ट झोनमध्ये त्यांनी अचिव्हमेंट घेतली, ऑल इंडियाला जर गेला तर स्वाभाविकपणे त्यासाठी मोठे पुरस्कार देण्याचं त्या ठिकाणी प्रयोजन आपण आपल्या विद्यापीठामध्ये आता केलेलं आहे. मी तर त्याच्या पुन्हा असं म्हटलं की क्रीडा महोत्सव आपल्याकडे संपन्न होते, पुढच्या वर्षीसाठी तुम्ही एक काम करा, मी त्यांना सुचवलंय, तसंच अन्य डायरेक्टरला सुचवतो. मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही आता स्वतः प्रत्यक्ष खेळाडू त्या खेळाचे शिक्षक राहिलेला आहात, आता या विभागाची जबाबदारी तुमच्याकडे, तुम्ही या क्रीडा महोत्सवामध्ये किंवा वेस्ट झोनला त्या स्पर्धेच्या ठिकाणी तुम्ही जा, त्या ठिकाणी जाण्या येण्याचा राहण्याचा सर्व खर्च विद्यापीठ करेल आणि तेथील चांगले खेळाडू तुम्ही निवडा, एक किंवा दोन तीन अशा तुम्ही निवडा, कोणते खेळ निवडा, त्यातले दोन संघ असे घ्या की ज्या संघाचे खेळाडू दर्जेदार खेळाडूंची तुम्ही टीम तयार करा, त्यांचं मोफत शिक्षणाची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांना आणखीन काहीतरी इंडियन आपण देऊ, अधिकची रक्कम देऊ आणि विद्यापीठाच्या वतीने त्यांनी खेळावं, त्यातून त्यांची स्वतःची उभारणी होईल आणि विद्यापीठाचं नाव होईल.
विद्यार्थी वैयक्तिक खेळामध्ये जे खेळाडू पहिले येत आहेत त्याही विद्यार्थ्यांना तुम्ही आणा, त्यांच्या सर्व सोयी आपण त्यांना त्या ठिकाणी देऊ. शेवटी विद्यार्थ्यांना या प्रकारच्या सोयी देणे ही आपली जबाबदारी आहे. या देशाचा आधारस्तंभ हा तरुण आहे. या देशाचा आधारस्तंभ हा तरुण आहे. तारुण्याची व्याख्या काय करतील? तुमच्यामध्ये किती सामर्थ्य आहे? तारुण्याचे तीन तकार आपण मानतो, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. या तीन गुणांनी तुम्ही नटलेले आहात. अरे पराभवाने खिचते ते कसले तारुण्य, दिशाहीन जे रडते कुरते ते कसले तारुण्य. वर्तमान बदलते निरखते घेऊन त्याचा ठाव, जुने बदलते नवे घडवते यौवन त्याचे नाव. अशा यौवनामध्ये तुम्ही आहात. तुम्ही उठा, सराव करा आणि तुमच्या क्षमतेच्या बळावर तुम्ही ही यशस्वीता प्राप्त करा. ही तुमच्या स्वतःसाठी जशी आवश्यक आहे तशी ही समाज आणि देशासाठी सुद्धा आवश्यक आहे. या देशाला सामर्थ्य संपन्न, शक्ती संपन्न अशा तरुणांची आवश्यकता आहे. असे हे तरुण या खेळाच्या मैदानात तयार व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या विज्ञान महाविद्यालयाने या स्पर्धेचं आयोजन केलं त्याबद्दल माननीय प्राचार्यांचे, या महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक जे मित्र अश्विनजी बोरीकर त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. तुमच्या सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि तुम्ही मागणी करा, तुमच्यासाठी विद्यापीठ सर्व प्रकारच्या सुविधा द्यायला त्या ठिकाणी तयार आहे. आम्ही ज्या कल्पना करतो तेवढेच देऊ अशातला भाग नाही. तुम्ही सुचवा, या या गोष्टी दिल्या पाहिजेत. कारण शेवटी विद्यापीठ असं म्हणतं की ही ज्ञानाची गंगा, ही ज्ञानगंगा घरोघरी गेली पाहिजे, सर्वांच्याकडे गेली पाहिजे. एक उल्लेख केला शिंदे सरांनी की वयाची अट नाही. आता इथे वयाची अट नसताना तुम्ही सहभागी व्हाल, परंतु विद्यापीठाच्या संघात जर तुम्हाला खेळायचं असेल तर तुम्हाला 25 वर्षाच्या वयाची अट आहे, त्या अटीतच तुम्हाला खेळावं लागेल. परंतु ज्ञान तर प्राप्त करावं लागेल. आता एक विषय सध्या चालू आहे सगळ्यांच्याकडे की आमचे खूप विद्यार्थी मुक्त विद्यापीठाकडे जात आहेत वगैरे वगैरे वगैरे. माझं असं म्हणणं की हा स्वतंत्र चर्चेचा विषय, तो आजच्या ह्या खेळाच्या मैदानात मी खेळत नाही किंवा बोलत नाही त्या विषयावर. तसं बोलायला खूप गोष्टी त्याच्यातल्याही आहे, ते मी मांडणी करणार नाही. याचं प्रत्येकानं चिंतन करण्याची गरज आहे. विद्यापीठ हे युवकांसाठी, तरुणांसाठी, सर्वांसाठी सर्व सोयी देण्यासाठी ते कटिबद्ध आहे. त्या सर्व गोष्टी आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पुरवू एवढी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. पुन्हा महाविद्यालयाचे आभार मानतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही यशस्वी व्हा. उत्तिष्ठत जागृत प्राप्त वरान निबोधत. उठा, विवेकानंद म्हणतात उठा, जागे व्हा आणि चालायला लागा जोपर्यंत तुम्हाला यशस्वीता प्राप्त होत नाही. आणि किती सामर्थ्य तुमच्यात असतं, आत्मविश्वास तुमचा कसा असावा याबद्दल एक छोटीशी कथा सांगून माझ्या वाणीला विराम देतो. ती तुमच्यापैकी कुणाची तरी आहे. ती कथा आहे अरुणिमा सिन्हाची. तुमच्यापैकी किती जणांनी नाव ऐकलंय मला माहित नाही. अरुणिमा सिन्हा ही भारताच्या व्हॉलीबॉल संघात व्हॉलीबॉल खेळणारी खेळाडू.
मी सांगितल्याप्रमाणे स्वाभाविकपणे तिच्यात सगळे गुण होते, आत्मविश्वास होता, जिद्द होती, संघर्षाची तयारी होती. एके दिवशी रात्री ट्रेननं प्रवास करत होती आणि एकटी होती. एकटी मुलगी पाहिले की जरा वेगळ्या भावना काही तरुणांच्या मनात निर्माण होतात, तशा पद्धतीचे एक चार तरुण आले आणि त्या अरुणिमाची छेड काढली. आता खेळाडू होती, जिद्दही होती, ती अरुणिमा त्या चार गुंडांच्या सोबत झुंजायला लागली. परंतु चार गुंड खाली पडले आणि त्यांनी चालत्या ट्रेनमधून अरुणिमाला बाहेर फेकलं. अरुणिमा बाजूच्या रेल्वे रुळावर पडली, बेशुद्ध झाली. रात्रीतून एक नाही, दोन नाही, 47 ट्रेन तिच्या पायावरून गेल्या. एका पायाला फ्रॅक्चर झाला, दुसऱ्या पायाचा पूर्ण भुगा होऊन गेला. सकाळ झाली, पाहिलं कोणीतरी समोर कोणीतरी पडलेला आहे. त्यांनी त्या व्यक्तीला, त्या अरुणिमाला उचललं, हॉस्पिटलमध्ये नेलं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली. तिची ओळख पटली अरुणिमा सिन्हा, तिच्याजवळ ओळखपत्र मिळालं. मग संपर्क झाला तिच्या महाविद्यालयाला, तिच्या कॉलेजला, त्या घरच्यांना, आणि मग तिचे सगळे आप्तेष्ट, तिचे मित्र, तिचे कोच सगळे भेटायला आले. अरुणिमा शुद्धीवर आली. तिच्या एका पायाचं ऑपरेशन झालं, एका पायामध्ये नकली पाय जयपूर फूट बसवला, ज्या पायाचा पूर्ण फुगा झाला होता तो तिथे जयपूर फूट बसवला, आणि दुसऱ्या पायाला फ्रॅक्चर होतं तिथे रॉड टाकला. अरुणिमाला उठून उभा राहता येत नाहीये अशी स्थिती आहे. जुझार सिंग सारखा तिचा कोच तिथं आला आणि त्यांनी विचारलं की अरुणिमा, तू आता काय करणार आहेस? कारण तुझं ध्येय तर होतं मी व्हॉलीबॉलच्या संघात चांगलं नाव कमवेल, पण तुला व्हॉलीबॉल खेळायचं असेल तर तुला जम्प मारायला लागेल, स्मॅश करायचं असेल तर, परंतु तुझे तर दोन्ही पाय अपंग झालेले, आता तू काय करायचं ठरवलंय? अरुणिमा काय म्हणते? अरुणिमा म्हणते, मी माझ्या जीवनाचं ध्येय गोल आता बदललंय, आता मी एव्हरेस्ट सर करणार आहे. चार पावलं तिला चालता येत नाहीये, चार पावलं चालली तर पायामध्ये प्रचंड वेदना होतात, ती सराव करायला लागते, एका शेरपाला सोबत घेते, एव्हरेस्ट चढायला सुरुवात करते, एव्हरेस्टच्या शिखरावर जाते. शिखरावर पोहोचल्याच्या सोबत शेर्पा म्हणतो, अरुणिमा चल लवकर, आपण एव्हरेस्ट सर केलाय, परंतु तुझ्या जवळच्या ऑक्सिजनच्या सिलेंडर मधलं ऑक्सिजन संपत आलंय, ते जर संपलं तर तुझा जीव जाईल. म्हणजे थांब, गडबड करू नका, आता एव्हरेस्ट सर केलाय, जरा एक फोटो काढ. आता हिच्या नादाला कुठं लागू म्हणून त्या शेरपाने तिचा फोटो काढला आणि आता तर चल लवकर बाई, इथे अरे थांब म्हटलं तुला. तिनं आपल्या हॉवर शॅकला हात घातला, हॉवर शॅक मधून पिशवीतून तिरंगा हातात काय घेतला आणि तिरंगा फडकावला, म्हणजे आता एक फोटो काढ आणि जगाला पाहू दे, भारताची अपंग अरुणिमा ही एव्हरेस्ट सर करू शकते.
आणि एवढा आत्मविश्वास ज्याच्याकडे असतो ना, परमेश्वरही त्याला सहाय्य करतो. ती परत निघाली, तिच्या ऑक्सिजनच्या सिलेंडर मधलं ऑक्सिजन संपलं, जीव गुदमरायला लागला. शेरपानं पाहिलं तर काय करायचं, तेवढ्यात एक प्रेत पडलेलं दिसलं. त्यानं जाऊन त्याच्या सिलेंडरला चेक केलं तर सिलेंडरमध्ये ऑक्सिजन होतं. त्या प्रेताचं सिलेंडर काढलं, त्या अरुणिमाला लावलं आणि अरुणिमा खाली उतरली. परमेश्वरही त्याला सहाय्य करतो ज्याच्याकडे ही जिद्द आहे. त्याप्रमाणे जिद्द तुमच्या सर्वांच्या मध्ये निर्माण व्हावी. विद्यापीठ तुमच्या पाठीशी आहे. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माफी मागतो कारण मला यायला उशीर झाला. माझी थोडीशी गडबड झाली. मला वाटलं हा प्रोग्राम विद्यापीठाच्या कॅम्पसवर आहे, पण तिथं पोहोचलो मी बरोबर 10 वाजता पोहोचलो होतो, पण तिथून इथपर्यंत यायला मला थोडासा उशीर लागला. आणि वरच्या सर्व वरिष्ठांचेही स्टेजचेही सगळ्यांचे आभार मानतो. आणि आभार मानण्यापेक्षा माफी महत्वाचा विषय आहे, कारण माफी मागून त्यांचा वेळ वेस्ट माझ्याकडून घालवला गेला, त्याच्याबद्दल त्यांना त्यांची परत एकदा माफी मागतो. विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्याच्या बाबतीमध्ये वित्त अधिकारी प्रबोधन करायला किती पात्र आहे मला माहिती नाही, पण काही गोष्टी सांगू इच्छितो की या विद्यापीठामध्ये पूर्वी मी वित्त अधिकारी असताना SRT मध्ये स्पोर्ट्ससाठी बऱ्याच स्कीम आपण राबवल्या. त्यानंतर स्पोर्ट्स टीचरसाठी आपण बऱ्याच स्कीम राबवल्या. वेळेवर पैसे मिळणं हा एक विद्यार्थ्यांचा आणि टीचरचा एक महत्वाचा विषय असतो की कुठे स्पर्धेला जायचं असेल किंवा सराव शिबिर असतील, या सर्व सराव शिबिरांचे पैसे वेळेवर मिळण्यासाठी आपण नवीन या विद्यापीठामध्ये असताना ही स्कीम राबवली. आणि आता YCMU मध्ये मी फायनान्स ऑफिसर असल्यामुळे तिथेही अशा स्कीम वेळेवर राबवतोय. आता त्याचं आपल्याला माहितीच असेल की सगळ्या मूल्यमापनाचे पैसे किंवा परीक्षा आयोजनाचे पैसे आपल्या प्रत्येकाच्या खात्यावर जमा होत आहेत. हे माझं काम जे आहे ते डिजिटायझेशन करायचं काम आहे, वित्तीय डिजिटायझेशन करायचं काम मी चोखपणे बजावत आहे आणि त्याला आपल्याकडून सर्वांकडून प्रतिसाद पण चांगला मिळतोय. या सर्व गोष्टी आहेत. झाला विषय आता स्पोर्ट्सच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी आपण करू घातलेल्या आहेत. मान्य प्रो VC sir याबाबत सविस्तर आपल्याला विवेचन करणारच आहेत. बऱ्याच टीम आपण आणतोय आणि स्पोर्ट्सला प्रोत्साहन देण्यासाठी मान्य कुलगुरू महोदय, प्रकुलगुरू महोदय यांनी पुढाकार घेतलेला आहे. स्पोर्ट्स एक स्वतंत्र कॉम्प्लेक्स पण आपल्या विद्यापीठामध्ये होऊ घातलेला आहे नाशिकला. याबद्दल सर्व माहिती आपल्याला प्रकुलगुरू देणारच आहे. या स्पर्धेमध्ये ज्या जे जे इव्हेंट आहे त्या इव्हेंटमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवावा आणि स्पर्धा अत्यंत व्यवस्थितरित्या पार पाडावी अशी अपेक्षा करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आता जसं सरांनी सांगितलं की 500 रुपये मानधन होतं, इतर विद्यापीठाप्रमाणे आपल्यालाही या मान्य कुलगुरूची परमिशन घेऊन आपल्याला 1000 रुपये मानधन पंचांना केलेलं आहे आपण, तेही सर सांगणारच आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा माफी मागून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांना मी अभिवादन करतो. या विभागीय क्रीडा महोत्सव आयोजित सायन्स कॉलेजच्या या प्रांगणामध्ये आपण आलात त्याबद्दल आपलं सर्व खेळाडू व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी, सर्व स्टाफ मी या ठिकाणी सायन्स कॉलेजच्या वतीनं स्वागत करतो आणि अभिनंदनही करतोय की ही जबाबदारी आम्हा सायन्स कॉलेजला घेण्यासाठी कलेपवार सरांचा आग्रह होता आणि सायन्स कॉलेजला भेटलं त्याबद्दल मी कलेपवार सर आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी त्यांचं ऋण व्यक्त करतो की ह्या विद्यार्थ्यांना ह्या महाविद्यालयात बघण्याची संधी दिली. सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो. खेळ हे असं एक आहे की हार जीत आपल्याला मान्य राहते, पण इतर ठिकाणी हार जीत हे खूप जणांना सहन होत नाही. फक्त खेळाडूच असे आहेत की ते सहन करू शकतात. मला खेळाडूकडे बघितलं की खरंच गर्व वाटतं की तुमच्यासाठी मला पळा वाटतंय, खेळा वाटतंय, पण शक्य होत नाही. वय निघून गेलंय, आता खेळायची इच्छा असूनही खेळू शकत नाही. पण असं एक मुक्त विद्यापीठ आहे की तुम्हाला ही संधी म्हणजे सेवा खेळासाठी आणखी तुम्हाला संधी देत आहे. वयाची बंधन नाही या ठिकाणी. नाहीतर आपल्या रेग्युलर कॉलेजमध्ये एक लिमिट असते, 18 ते 19 वयोगट, 17 वयोगट, असे वयोगटामध्ये अडकिल्या जाते आणि तुमचं खेळ त्या ठिकाणी थांबल्या जाते. पण मुक्त विद्यापीठाचं खरंच खूप आभार आहे की तुम्हाला कायमस्वरूपी संधी या ठिकाणी भेटत आहे. मला या ठिकाणी जास्त बोलायचं नाही, पण सर्व जे पदाधिकारी आहेत, खरं विशेषतः बिशन सर आपल्याला माहिती असेल, नांदेडकरांना बिशन सर चांगल्या पद्धतीनं माहित आहे. Bishan sir pro vice chancellor SIT विद्यापीठाचे होते, त्यावेळेस खूप चांगलं काम त्यांच्या हातून घडलेलं आहे, खूप चांगलं काम करत होते. नक्कीच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला एक त्यांना लाईन आणि दिशा देतील, ऑलरेडी तिथं आहे. आणि सर मला ह्या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतं की मी मुक्त विद्यापीठाचा एक डिग्री होल्डर आहे. जर्नलिझम मी मुक्त विद्यापीठात केलंय. मुक्त विद्यापीठाचे कोर्सेस इतकं चांगल्या पद्धतीनं रन होतात, त्याचं स्टडी मटेरियल तर खूप चांगलं असतंय. स्पर्धा परीक्षेमध्ये ते भाग घेतात. आणि आता जे IPS system आलेले आहे, इंडियन नॉलेज सिस्टीम जे आहे, ते मी त्यावेळेस जर्नलिझम करत असताना शिकलेलं आहे. 95,
त्या दरम्यान माझी डिग्री झाली आणि त्यावेळेस हे नॉलेज मला भेटलं नव्हतं. खरं उच्च प्रतीचं शिक्षण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ देत असते. त्यांचं खूप चांगलं सिलेबस बनलेलं आहे आणि ते सातत्यानं नवनवीन उपक्रम राबविण्यासाठी, नवनवीन कोर्सेस तयार करण्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कार्यरत आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय की आणि प्रो विशेषतः आभार की त्यांना नवीन आज संकल्पना मांडली की यानंतर दोनच खेळ असे आपण तयार करू जे जे राष्ट्रीय पातळीवर किंवा मग देश पातळीवर खेळल्या जातील आणि त्याच्यातून पोरं ऑलिम्पिकमध्ये तयार होतील, एवढं त्यांना आशा व्यक्त केली. त्यांची नक्की आशा पूर्ण आपण करता एवढं त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.